नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज माझ्या मुलाची, माझ्या चिकूची फरमाईश आलेली आहे पुरणपोळी. त्याला खायची आज पुरणपोळी. तुम्हाला माहिती आहे पुरणपोळीमध्ये किती खटपट असते, पण आज त्याच्या आग्रहाखातर आणि स्पेशली त्याच्या बाबाच्या आग्रहाखातर आज करणार आहे पुरणपोळी. तुम्हीही जॉईन होऊ शकता आपल्या पुरणपोळीच्या खास बेतमध्ये. मस्तपैकी आस्वाद घ्यायला या. काय खाणार ना? काय खायचं आहे?
पुरणपोळी.
ये पुरणपोळी.
मम्मीला भात.
चला तर मित्रांनो, जय्यत तयारी झालेली आहे पुरणपोळीची. संध्याकाळचे 7:30 झालेले आहेत. आमच्या स्मरणच्या हट्टापायी त्यांची मम्मी खास करून बाजारातून सामान आणलेलं आहे. जे जे लागतं पुरणपोळीचं सामान आपल्याला आठवत असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि थोडंसं एक्स्ट्रा ॲड करायचं असेल तर आम्ही पण नक्की ॲड करू आणि तुम्ही कशी प्रोसिजर करता ते पण आम्हाला सांगा. पण आता सध्या आमच्या घरी जय्यत तयारी चालली आहे पुरणपोळी बनवण्याची.
लाईक पण करो बाबा, लाईक. बाबा, बाबा बोला, लाईक पण करो.
येस, लाईक पण करा पुरणपोळी खाऊन झाल्यावर.
लाईक भी करो.
ओके, आणि थोडीशी फोटो वगैरे पाठवतो तुम्हाला आम्हाला.
सपोर्ट भी करो.
सपोर्ट बी करो. हाय, सो ही आहे स्मरणची मम्मा आणि ती आता गुलाचा जीव काढत आहे पुरणपोळीत टाकण्यासाठी आणि थोड्या वेळाने पुरणपोळीत ती विरघळणार आहे.
आणि आणि बोला, स्मरण आता चाय पितोय.
बाकीचं जेवण पण रेडी आहे.
आता स्मरण चहा पियत आहे आणि बाकीची सर्व आता प्रोसिजर रेडी आहे. काय काय लागणार ते थोड्या वेळात त्यांची मम्मा तुम्हाला सांगेलच, आठवणीने सांगेल. पण हा व्हिडिओ नक्की बघायला विसरू नका, आठवणीने पहा. #SutarNilesh921.
हा चालली आहे तयारी छानपैकी अशी मस्तपैकी पुरणपोळीची.
राहू दे आता, बाहेर नको यायचं.
काय काय आहे, वेलचीची पूड बाकी आहे करायची. पीठ मळलेलं आहे मस्तपैकी, गूळ बारीक करून घेतलेला आहे, डाळ शिजवून घेतलेली आहे छानपैकी. आणि आता आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ती उडी मारून मस्तपैकी सुंदर असं पुरण वरटून देणार आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर छानपैकी आपण करणार आहोत पुरणपोळी. आस्वाद घ्यायला या तुम्ही पण. धन्यवाद.
वा वा बी वा वा री बा वा वा री वा री मा मम्मी नाना नाना मी मा पी पा मा मी ना मम्मी हा.
चिकूसाठी स्पेशल.
हा मी
काय घमघमाट सुटलेला आहे सुगंध विलायचीचा. आणि पुरणपोळीसाठी असणारं पुरण त्याच्या मम्मीने खास बनवलेलं आहे चिकूसाठी.
तयार होत आहे.
तयार होत आहे एकदम छान छान. आपण पुरवलात का आपल्या मुलाचा हट्ट सणाव्यतिरिक्त कधी? आठवा बरं आणि कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आमच्या चिकूच्या हट्टापायी या सर्व हट्टास त्याच्या आईचा
आणि बाबाचा पण.
हो, बाबाचा पण.
रील बनाव छु.
हाय.
पुरणपोळी रेडी झालेली आहे एकदम छान मस्तपैकी. हो हो, यम्मी.
आणि टेस्टी. टेस्टी झाली की नाही माझे फॅमिली मेंबर सांगतील.
आता स्मरण कुमार बघूया परत एकदा कशी बनवत आहे पुरणपोळी एकदम मस्तपैकी. छान छान छान, सुंदर सुंदर सुंदर. आता हँडवॉश केलेस तू? अच्छा, आता पुरणपोळीची चव कशी आहे बाला? अरे वा, छान छान, यम्मी. आणि आता स्लोली स्लोली खा आणि पोट भरून खा. मस्त. स्मरणच्या मम्मीनी छान पुरणपोळी बनवलेली आहे, एकदम टेस्टी. Thank you. तुम्ही ही चव घ्या आणि चव सांगा फोनमधून, तुमच्या घरी बनवू ना. Bye, thank you.
Recipe.